नमस्कार, एकदा तुम्ही या माझ्या पद्धतीने अशा प्रकारची वांग्याची भाजी करून तर पहा, तुमच्या घरातील सर्वांनाच आवडेल आणि एवढी आवडेल ना की तुम्ही पुन्हा पुन्हा अशा प्रकारची भाजी बनवाल. या ठिकाणी मी 250 ग्रॅम वांगी घेतली. वांगी कवडी आणि ताजी घेतली. त्यानंतर स्वच्छ पाण्याने ही वांगी धुवून घेतली. धुतल्यानंतर कॉटनच्या कापडाने पुसून कोरडी केलेली आहे. वांग्यांना अशी थोडी काटी आहे, तर वांग्यांना जे काटे आहेत ते काढायचे आहे आणि देठाचा भागसुद्धा अशा प्रकारे कट करायचा आहे. ह्याच प्रकारे सगळे घेतलेले पाव किलो जे वांगे आहे ना त्याची देठ आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे देठ काढून झालेले आहे. वाटीमध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आहे. आता वांगे आपल्याला चिरून घ्यायची आहे. मधोमध कट करून घेतलेला आहे. अशी वांगी ही चिरून झाल्यानंतर आपल्याला चेक करायची आहे का यामध्ये ही किडलेली आहे का. वांगी पाहू शकतात किडलेली नाही, मस्त पांढरी शुभ्र आहे आतमध्ये. त्यानंतर ही चिरलेली वांगी लगेच पाण्यामध्ये न टाकता ह्या वांग्यांना अशा प्रकारे आतमधून आपल्याला मीठ लावायचं आहे. असे सगळ्या पोळींना मीठ लावून घेतलं का वांगी पटकन शिजता भाजीमध्ये आणि चवीलाही अप्रतिम लागतात. अशाच प्रकारे बाकीची सगळी वांगी आपल्याला चिरून घ्यायची आहे आणि सगळ्या वांग्यांना मीठ लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मिठातल्या वांग्यांची भाजी एक वेळेस तुम्ही नक्कीच करून पहा. ही भाजी चवीला अप्रतिम अशी लागते. पाव किलो वांग्यांमध्ये साधारण 4 लोकांची भाजीही होत असते. त्यासोबतच वांगी घेताना अशी कवडी घेतली का यामध्ये बियाही निघत नाही. सगळी वांगी चिरून मीठ लावून घेतलेली आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस भाजून घेते. खोबऱ्याचा खीस हा भाजून झालेला आहे, काढून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये तेल टाकायचं आहे. साधारण 1 चमचा एवढं तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ही वांगी आहे आपण चिरून घेतलेली आहे ती वांगी टाकायची आहे. गॅसची फ्लेम कमी आहे, वांगी परतून घेऊ. साधारण 2 ते 3 मिनिटांपर्यंत वांगी ही तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आता वांगी ही परतून घेतलेली आहे, अशी मऊ झालेली आहे. त्यानंतर तेलाच्या आतून काढून घ्यायची आहे. अशी वांगी तेलामध्ये फ्राय करून घेतली का भाजीला चव अप्रतिम लागते आणि भाजीही लवकर शिजते. तर आता कढईमध्ये तेल शिल्लक आहे, तेच तेल आपण गरम करून घेऊ. आणखी गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी मस्त तडतडू दिलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी मीडियम साईजचे 2 कांदे बारीक कापून घेतले आणि बारीक चिरलेला हा कांदा टाकून आपल्याला परतून घ्यायचा आहे.
कांदा असा परतून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅस कमी करते. कांदा हा भाजला जात आहे तोपर्यंत एक छोटंसं आपल्याला वाटण करायचं आहे. मिक्सरचं भांडं घेते. खोबऱ्याचा किस आपण भाजून घेतलेला आहे आधीच, तो टाकते. 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. त्यानंतर 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या घालते आणि थोडीशी फ्रेश अशी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालते. यामध्ये आवश्यकतेनुसार अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला लावून एकदम बारीक अशी पेस्ट ही वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत कांदासुद्धा भाजला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता असा थोडासा लालसर गुलाबी रंग आलेला आहे कांद्याला. जास्तही आपल्याला हा कांदा भाजू द्यायचा नाही, तर इतपत भाजून घ्यायचा आहे. आता हे वाटण करून घेतलेलं होतं आपण, ते वाटण या कांद्यामध्ये टाकायचं आहे. वाटण टाकून घेतल्यानंतर परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले भाजत असताना आपल्याला गॅस कमीच राहू द्यायचा आहे. कमी गॅसवरती सगळे मसाले मस्त परतून आपल्याला भाजून घ्यायचे आहे खमंग असे. असं साधारण अर्धा ते 1 मिनटं हे जे वाटण आहे कांद्यासोबत आपण परतून घेतलेलं आहे ह्या प्रकारे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे, तर ते म्हणजे पाव चमचा हळद टाकते. हळद अगदी कमीच वापरायची आहे. त्यानंतर चवीनुसार मिरची पावडर घालायची आहे. तर मीडियम चवीची मिरची पावडर आहे म्हणून मी या ठिकाणी 2 चमचे मिरची पावडर टाकते आणि 1 चमचा धना पावडर टाकते. पाव चमचा गरम मसाला घालते. तुमच्याकडे जोही गरम मसाला असेल तो तुम्ही टाकू शकतात. एवढे हे सुके मसाले टाकून घेतल्यानंतर परतून घ्यायचं आहे. गॅस मात्र कमीच आहे. आता आपण हे वाटण टाकलेलं होतं. मिक्सरच्या भांड्याला थोडा मसाला हा चिटकलेला होता. यामध्ये थोडं पाणी टाकून ते पाणी कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि अगदी मंद गॅसवरती साधारण 1 मिनटं हे छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक मोठ्या साईजच्या टमाटरची प्युरी करून घेतलेली आहे. लहान साईजचे असतील तर 2 टमाटरही तुम्ही घेऊ शकतात. म्हणजेच मिक्सरच्या भांड्यामध्ये टमाटरचे काप टाकले आणि मिक्सरला वाटून घेतलं, यामध्ये पाणी न घालता. प्युरी टाकल्यानंतर परतून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवते आणि मस्त तेल सुटेपर्यंत हे सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता साधारण 1 ते 1.5 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवत आहे, गॅस अगदी कमी होता, मस्त मसाल्याला तेल सुटलेले आहे, तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर हे फ्राय केलेले वांगे या मसाल्यामध्ये टाकून घेऊ. यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकते. बारीकच कूट टाकायचा आहे, जाडसर नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकते. एवढं हे टाकून घेतल्यानंतर परतून घ्यायचं आहे.
लगेचच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही. असं हे परतून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवते आणि या मसाल्यासोबत वांगेसुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनिटासाठी राहू द्यायचे आहे. असेच तुम्ही पाहू शकतात मस्त तरी सुटलेली आहे, छान तेलही सुटलेलं आहे. पुन्हा परतून घेऊ. जी मसाल्याची चव आहे छान अशी वांग्यांमध्ये गेलेली आहे. आता दुसऱ्या गॅसवरती पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं होतं. भाजीमध्ये केव्हाही गरम उकडतंच पाणी घाला, म्हणजे भाजी पटकन होते आणि भाजीची चवही छान येते. साधारण 1 ते 1.25 ग्लास पाणी गरम करून घेतलं, त्यातलं पाणी टाकायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण हे आपल्या आवश्यकतेनुसार घालायचं आहे. तर ही जी भाजी आहे मी थोडी अशी घट्टसरच करत आहे, म्हणून साधारण 1 ग्लास पाणी टाकून घेतलं. गॅस अगदी कमी आहे, कमी गॅसवरती आता साधारण 2 ते 3 मिनिटं ही भाजी आपण शिजून घेऊ. ह्या प्रकारे म्हणजे छान तरीही सुटेल. भाजी शिजत असताना त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते या प्रकारे. आता ही भाजी खाण्यासाठी योग्य झालेली आहे. मी तुम्हाला प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. तर अशा प्रकारची तुम्ही एक वेळेस भाजी नक्कीच करून पहा. वांगं जर का तुमच्याकडे कोणी खात नसेल तर अगदी आवडीने खातील. घरातील सर्वांनाच आवडेल ही भाजी अशी माझी खात्री आहे. अगदी झटपट होते, जास्त काही वेळही लागत नाही आणि चवीला अप्रतिम लागणारी घट्टसर रस्सेदार अशी ही भाजी तयार होते. मग मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा करून पहा आणि हा भाजी बनवण्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. थोडासा वरतून कोथिंबीर टाकून घेते. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.